नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आजचा आपला वर्षावासाचे तिसरे पुष्प आहे. मागे आपण मागच्या आठवड्यामध्ये तथागत भगवान बुद्धांचा विशुद्धी मार्ग आपण अभ्यासला असणार आहे, तो विषय झाला आपला. आणि आता आपला तिसऱ्या पुष्पातला वर्षावासातलं तिसरं पुष्प म्हणजे तिसरा विषय तो सुरू करते मी. संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि मानवतेचा मार्ग दाखवणारे एकमेव दुःखमुक्त महामानव तथागत सम्यक संबुद्ध आणि भारतीय संविधानाचे एकमेव निर्माते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस सर्वप्रथम माझा पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्रियांचे उद्धार करते महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांना साथ देणाऱ्या माता सावित्रीबाई फुले, माता जिजाई, माता भीमाई आणि माता रमाई यांच्याही कार्याला आणि त्यागाला माझे त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या मार्फत भारतभर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार चालतो ती तुम्हा आम्हा सर्वांची एकमेव मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा आणि या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई यशवंत आंबेडकर, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर, त्याचप्रमाणे या संस्थेचे कार्यालयीन सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याही अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्याला तुमचा आणि माझा सविनय जय भीम. आजच्या वर्षावासाच्या तिसऱ्या पुष्पाला आम्रपाली विहारामध्ये उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा शाखा आम्रपाली त्याचे अध्यक्ष आदरणीय रामटेके गुरुजी, त्याचप्रमाणे या भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या या विहाराच्या सरचिटणीस आदरणीय धरतीताई डोंगरे, या संस्थेच्या कोषाध्यक्ष आदरणीय जोशना नंदागौडीताई, त्याचप्रमाणे संस्कार विभागाचे अध्यक्ष अनिल चौरे आणि त्यांची समस्त कार्यकारिणी, त्याचप्रमाणे विहारात उपस्थित असलेल्या माझ्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिका, तुम्हा सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम.
आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आजचा आपला विषय आहे तथागत भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत. बघा, तथागत भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत, आपण कर्म सिद्धांत बोलतो आहे म्हणजे नावातच भरपूर काही लपलेलं आहे. नावातूनच आपल्याला समजायची की कर्म म्हणजे कर्मावर चालणारा जो तथागत भगवान बुद्धांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, जो काही उपदेश दिलेला आहे की तुम्ही कर्मानुसार वर्तन करा, तुम्ही जसं तुम्ही चांगलं कर्म करणार त्यानुसार तुम्हाला पुढे फळ भेटणार आहे. तर हाच जो कर्म सिद्धांत आहे तो आज आपण अभ्यासणार आहोत. तर तथागतांचा जो धम्म आहे, बौद्ध धम्म आहे, ह्याच्यामध्ये नारळाला स्थान आहे का हो? नारळ फोडतो का आपण शुभ कार्यामध्ये? नाही ना? हा, तर हा तथागत भगवान बुद्धांचा असा धम्म आहे ज्याच्यामध्ये नारळ नाही, नवस नाही. नवस करतो का कोणत्या देवाला देवीला? नाही. तर नारळ नाही, नवस नाही, कोणतीही पूजा अर्चा नाही, कोणताही उपवासाचा वार नाही, अंगात येणं नाही आणि बळी म्हणून कोंबडा बकरा नाही, जातीला थारा नाही, कोणताही भेदभाव नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणत्याही धर्मार्धाचा आदेश नाही. आपल्याला कोण आदेश देतं का वरून, असंच करा तसंच करा, असतं का? नाही. फक्त आपल्या भारतीय बौद्धाचं महा बौद्ध महासभेचं काम कसं असतं, ते चौकटीत राहून केलं जातं. त्यांना काही नियम आहेत आणि ते सर्व आपल्या चांगल्यासाठी केलेले आहेत. तर असा हा भगवान बुद्धांचा धम्म, हा जो धम्म आहे कसा आहे, मानवतावादी आहे आणि विज्ञानवादी आहे. आणि हा धम्म देऊन तथागतांनी आपल्याला काय केलं आहे, मार्गदाता झालेले आहेत आपले. मोक्षदाता झालेत का? नाही. तथागत भगवान बुद्ध म्हणतात मी तुम्हाला मार्ग दाखवलेला आहे म्हणून मी तुमचा मार्गदाता आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारे मी मोक्ष देऊ शकत नाही, परंतु मी जो सांगितलेला मार्ग आहे त्या मार्गावर जर तुम्ही चाललात तर तुमचा सुरुवाती काळाचा जो क्षण आहे, जे तुमचा सुरुवात काळ आहे तो आनंदात जाणार आहे, कल्याणकारी असणार आहे, तुमचा मध्यान कल्याणकारक आणि तुमचा शेवटही कल्याणकारकच होणार आहे. आता हा जो धम्म आहे मानवजातीच्या हितासाठी आहे, मानवाच्या कल्याणासाठी आहे आणि असा हा बुद्ध धम्म आहे तो तुम्ही या आणि पहा. आपल्याला कोणाला इन्व्हाइट करायचं का? नाही करायचंय. आपल्याला जसं इतर लोक बोलतात की या तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, ह्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा, पालन करा, नाही. परंतु तथागत भगवान बुद्धांचा धम्म सांगतो की तुम्ही या आणि पहा आणि तुम्ही काय करा, तो तुमच्या सम्यक ज्ञानाच्या कसोटीवर तुम्ही घासून बघा आणि पटला तरच घ्या. बघा, जबरदस्ती नाहीये, तुम्हाला तुमच्या सम्यक ज्ञानाच्या कसोटीवर घासून बघायचं. आता सम्यक ज्ञानाच्या कसोटी कसोटीवर घासून बघायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर कुठेतरी त्याचा अभ्यास करायचा आहे, कुठेतरी त्याची पडताळणी करायची आहे, तुलना करायची आहे की हे जे सांगितलेलं आहे ते सत्य आहे का आणि मग कशा पद्धतीने सत्य आहे. तर अशा प्रकारे ते सम्यक ज्ञानाच्या कसोटीवर घासून बघायचं आणि आपल्याला पटला तरच घ्या.
या धम्मामध्ये देवांचे अवतार म्हणजेच दैववाद, आत्मा, पुनर्जन्म, अंधश्रद्धा, पूजा, कर्मकांड ह्याला अजिबात थारा नाही. तर या धम्मामध्ये केवळ आणि केवळ शुद्ध आचरणाला विशेष महत्त्व दिले गेले आहे आणि या धम्मात केवळ तुमच्या कुशल कर्मानेच आणि आचरणाने तुमचे मंगल आणि मंगल होणारे आहे. आणि त्यासाठी धम्माचे प्रमुख असलेला हा कर्म सिद्धांत आपल्याला अभ्यासणे अनिवार्य आहे. कर्म सिद्धांताचा अभ्यास आणि त्यातून त्याप्रमाणे कर्म करणे हाच इथे अभिप्रेत असून आणि ते पण कसं आहे, अखंड मानव जातीच्या ते हिताचे आहे. आता कोणीतरी म्हटलेलं आहे, आता मी थोडंसं कधीतरी हिंदी बोलेल कारण मी हिंदीमध्ये पण विषय देते ना, म्हणून थोडंसं माझ्या बोलण्यात कधीतरी हिंदी येतं. तर असं म्हटलं जातं की पुण्य किसी को दगा नहीं देता, पुण्य किसी को दगा नहीं देता और और पाप किसी का सगा नहीं होता. पुण्य किसी किसी को दगा नहीं देता और पाप किसी का सगा नहीं होता. जो कर्म को समझता है उसे धर्म को समझने की जरूरत ही नहीं पड़ती है. क्यों? क्योंकि कर्मों के उत्तराधिकारी कौन होते हैं? केवल हम स्वयं होते हैं. पुण्य आपल्याला एखादी व्यक्ती असेल ती फक्त पुण्य करत असेल, तिला कधी धोका मिळेल का आयुष्यामध्ये? नाही, कारण ती पुण्य करणारी, कुशल कर्म करणारी व्यक्ती आहे. परंतु एखादी जर पाप करणारी व्यक्ती आहे, त्याचं इथे म्हणून इथे म्हटलेलं आहे पाप किसी का सगा नाही होता. त्या व्यक्तीचं कोणच सग-, सक्क होणार आहे का? नाही, कारण समाजाला माहित आहे, लोकांना माहित आहे ती व्यक्ती कोणाची सख्खी झालेली नाही आहे. आणि त्यासाठीच आपण तथागत भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत समजून घेतला पाहिजे आणि तो अभ्यासला पाहिजे. आता तथागत भगवान बुद्धांचा कम्म सिद्धांत किंवा त्याला कर्म सिद्धांत. आता कम्म म्हणजे कर्म, पाली भाषेमध्ये कर्माला कम्म बोलतात, म्हणून त्याला कम्म सिद्धांत पण आपण बोलू शकतो किंवा कर्म सिद्धांतही बोलू शकतो. आता बौद्ध धर्माची जी आधारभूत तत्वे आहेत त्यातीलच एक तत्व म्हणजे काय, तर कर्म सिद्धांत. तथागतांचे अनेक सिद्धांत आहेत बघा, त्यातील बरेच सिद्धांताचा आपण अभ्यास पण केलेला आहे, विषय झालेले आहेत. त्यातील एक महत्वाचा हा सिद्धांत म्हणजे कर्म सिद्धांत होय. आता कम्म म्हणजे काय, तर कम्म म्हणजे कार्य. कम्म म्हणजे कार्य, काम, आणि यालाच पाली भाषेत कम्म असे म्हटले जाते. म्हणजेच कम्माचा किंवा कर्माचा अर्थ हा दैव असा नसून क्रिया असा आहे. कम्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, तर क्रिया. आपण एखादी क्रिया करतो त्याला काय बोलतात, कर्म बोलतात. आपण एखादं कार्य करतो की नाही, मग त्याला काय बोलतात, कर्म बोलतात.
म्हणजेच कम्माचा आणि कर्माचा आणि कम्माचा हा म्हणजे मागाशी मी सांगितलं अर्थ दैव नसून केवळ क्रिया आहे. आणि ह्या ज्या क्रिया आहेत त्या कशा आहेत तर गतिमान आहेत. आपण नेहमी एकच कार्य करत असतो का? एखादं काम आपण करायला घेतलं, एखादं कार्य करायला घेतलं, आपण वारंवार वर्षानुवर्ष दिवसेंदिवस तेच कार्य करतो का? तर नाही. तर हे कार्य कसं असतं तर गतिमान असतं, त्याला एक प्रकारची गती असते. एक झालं की आपण दुसरं काम करतो, दुसरं झालं की तिसरं करतो. तर हे कार्य कसं असतं? गतिमान असतो. त्या अनिश्चयने किंवा अजागृतीत केलेल्या क्रिया आहेत का? तर नाही. आपल्याला आवडलं नाही ते आपण अनिच्छेने केले किंवा आपण अ अजागृत स्थिती म्हणजे आपण जागे नाही आहोत त्या स्थितीत आपण केलेलं ते कार्य आहे. तर असं होऊ शकतं का? तर नाही, असं नाही होऊ शकत. कारण आपल्याला माहीत असतं आपण काय कार्य करतो हे आपल्याला माहीत असतं ना. की असं असतं की आपण एखादं कार्य केले परंतु आपल्याला ते माहीतच नाही, तसं नसतं. तर माहीत असते कार्य आपण जाणीवपूर्वक केलेलं असतं. आता त्या आपण हेतुपूर्वक जाणीवपूर्वक जेलेले जे केलेले कर्म असते आणि जिथे कर्म असते कर्म असते तिथे प्रतिक्रिया ही असतेच असते. म्हणजे एखादे कार्य केले त्या कार्याची प्रतिक्रिया येते आणि जर एखाद्या कार्याची प्रतिक्रिया आली तर त्या कार्याचा परिणाम देखील समोर येतो. म्हणजे आपण केलेल्या कार्याची प्रतिक्रिया, कार्य, प्रतिक्रिया आणि परिणाम असे तीन भाग झाले. म्हणजे कोणतंही कार्य तुम्ही करा, मग ते कार्य असेल त्याची प्रतिक्रियाही होणार आहे आणि त्याचा परिणामही होणार आहे. एक एकदम साधं उदाहरण घेऊया. एक दगड आहे, आपण एखादं पाण्याचं तळ वगैरे काहीतरी आहे, त्या पाण्याच्या तळ्यामध्ये आपण एक दगड मारला तर काय होणार आहे? ती काय होणार आहे? क्रिया होणार आहे की नाही? म्हणजे आपल्या हातून ते काय होणार आहे? कर्म होणार आहे. आपण ती क्रिया केली. आता आपण म्हणतो की त्या क्रियेचा प्रतिक्रिया होणार आहे आणि तिचा परिणाम पण होणार आहे. आता त्या क्रियेची प्रतिक्रिया काय होणार आहे? तर पाण्यात दगड टाकल्यामुळे काय होणार आहे? पाण्याला कंपन येतात की नाही, असे गोल असे पाणी असं गोल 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 फिरतं की नाही, तर तशा प्रकारे त्याची प्रतिक्रिया होणार आहे. त्याचा परिणाम काय होणार आहे? तर आपण दगड मारलाय तर पाण्यामध्ये काही जलचर असू शकतात, किंबहुना काही जर कोणी पोहायला गेलं असेल आणि आपल्याला जर माहीत नसेल तर त्याला तो दगड लागू शकतो. हा झाला त्याचा परिणाम. तर एकदम सोपा आहे तथागत भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत. आणि हेच सत्य जे आहे ते हजारो वर्षापूर्वी एक शास्त्रज्ञ होते न्यूटन म्हणून, त्यांनी हे सत्य शोधून काढलं. ते काय म्हणाले? ते म्हणतात की every action must have equal and opposite reaction. म्हणजे प्रत्येक कृती कुठलीही आपण कृती करू, प्रत्येक कृती कार्य त्याला काय असतं? इक्वल अँड अपोजिट रिएक्शन, समान आणि विरुद्ध ह्या रिॲक्शन ह्या येतातच, म्हणजे त्याचे परिणाम प्रतिक्रिया जे आपण आता बोलू तसं. आता हे झालं न्यूटनने सांगितलेलं, परंतु हे जे शास्त्रज्ञ न्यूटन आहे त्यांच्याही आधी कितीतरी हजारो वर्षापूर्वी तथागतांनी सेम सांगितलं होतं. त्यांच्याही अगोदर सुमारे भरपूर वर्षापूर्वी तथागतांनी हेच सत्य आपल्या पुढे सांगून ठेवलं होतं. आता ज्या ह्या ज्या क्रिया असतात, याच क्रिया, प्रतिक्रिया, परिणाम ह्या सगळ्यांना बुद्धांनी एक ठराविक असं नाव दिलेलं आहे आणि त्याला म्हणतात कम्म विपाक. म्हणजे आता आपल्याला वेगवेगळी नावं घ्यायची गरज नाही, क्रिया झाली, प्रतिक्रिया झाली, त्याची परिणाम झाले, असं काही नाही. तर ह्या तिघांचा मिळून काय होतं, कम्म विपाक असं त्याला नाव दिलेलं आहे. हा शब्द इथे तथागतांनी वापरलेला आहे. आता हेतुपूर्वक केलेली क्रिया त्यामुळे झा-, प्राप्त झालेले फळ म्हणजे काय, त्या फळ कुठले झाले तर त्याला बोलतात कम्म फळ, म्हणजे कर्माचे फळ. एखादी क्रिया आपण केली, तिचा परिणाम आलाय, तिची प्रतिक्रिया आले आणि त्याच्यातून आपल्याला एखादं फळ प्राप्त झालंय, म्हणजे ते त्या कर्माचं फळ, मग त्याला म्हणतात कम्म फळ. आणि हाच बुद्धांचा काय आहे, कर्म सिद्धांत होय. अगदी सोपा सिद्धांत आहे, जसे कराल तसे भराल. आणि किंबहुना त्याच्याही पलीकडे जसे कराल तसे भराल म्हणण्यापेक्षा आपण काय म्हटले पाहिजे, जसे कराल तसे भोगाल. भोगाल की नाही? आपण जसे करणार तसे आपण भोगणार आहोत की नाही, भरणार आहोत, भोगाल आहोत. आणि कसं काय, तर बघा, एक आंब्याचं, आंब्याची बी आहे, आंब्याची कोळी असते ना, ती घेतली आपण एक आणि ती जमिनीमध्ये आपण पेरली. ह्या तथागतांच्या सिद्धांताच्या नुसार मी सांगते तुम्हाला. ती जमिनीमध्ये पेरल्यानंतर काय होणार आहे, ठराविक वर्षानंतर त्याच्यापासून आंब्याचं झाड होणार आहे. दुसरं असं आपण केलं की एक कडुलिंबाचं झाड लावलं, कडुलिंबाचं बी असेल जे असेल ते पेरलं, कडुलिंबाचं झाड येणार आहे. परंतु जर असं झालं तर की आपण आंब्याचं झाड लावलंय आणि नंतर ते मोठं झालं, आपल्याला कळतंय अरे मी तर आंब्याचं झाड लावलं होतं, परंतु कडुलिंब कसं काय आला. परंतु ह्याच्या उलट असं झालं की मी कडुलिंब लावलाय पण ते झाड मोठं झालंय आणि त्याला आंबे लागलेत, असं होईल का? नाही. तर म्हणून इथे म्हटलं जातं तुम्ही जे कराल तेच भराल, किंवा मग जे येणार पेरणार आहे तेच उगवणार आहे. आंब्याचे बी पेरल्याने कडू लिंबाचे झाड उगवणार नाही आणि कडू लिंबाचे बी पेरल्याने त्याच्यापासून गोड आंबे लागणार नाही. आणि हा कसा आहे, निसर्गाचा नियम सुद्धा आहे. आता तथागत भगवान बुद्धांचा धम्म आपण बोलतो विज्ञानवादी आहे, निसर्गाचा नियमाला धरून चालणार आहे, निसर्गवादी आहे ना, आपण बोलतो ना विज्ञानवादी पण आहे, निसर्गवादी पण आहे, मानवतावादी आहे. तर निसर्गवादी जेव्हा आपण बोलतो तर निसर्गानुसार चालणार आहे. तर म्हटलं जातं, जैसा बोओगे वैसा ही पाओगे, जैसा करोगे वैसा भरोगे आणि जैसी करणी वैसी भरणी. हे शब्द आपण कुठे आपण वापरतो ना, नेहमी आपण बोली भाषेमध्ये जेव्हा बोलतो तेव्हा आपण आपल्या तोंडातून नकळतपणे येतात, ज्यावेळी असे काही विषय चालतात किंवा आपल्या चर्चा होतात तेव्हा. आता एक खूप छान असं निसर्गाचं उदाहरण देते की कशा कसा काय निसर्गाच्या नियमाप्रमाणे तथागत भगवान बुद्धांचा जो आहे सिद्धांत आहे. एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला धान्य पेरलंय शेतामध्ये, मग तो ऊस लावतो, गहू लावतो, तांदूळ लावतो, हरभरा लावतो, अनेक प्रकारचे ते उत्पन्न घेतो की नाही शेतकरी. आता तो ह्या वर्षी त्याने गहू लावलेले आहेत, मग आता तो गहू काय करणार, पेरत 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 जाणार ना, म्हणजे एक एक गव्हाचा जो कण आहे तो काय करणार, तो टाकत टाकत जाणार आहे. आता हा जो गव्हाचा टाकलेला जो कण आहे तो टाकल्यानंतर जेव्हा त्याचं उत्पन्न तयार होतं, जेव्हा त्याचं पीक तयार होतं, तर असं होणार आहे का त्या शेतकऱ्याने निसर्ग असं म्हणेल का की तू मला एकच दिला ना गव्हाचा दाणा, मग आता मी तुला एकच कण देणार, मी तुला जास्त देणार नाही, असं काही निसर्ग म्हणतो का? नाही. तर एका गव्हाच्या कणामुळे किंवा तांदळाच्या कणामुळे त्यातून भरपूर सारं उत्पन्न तयार होतं की नाही. म्हणजे निसर्ग जेव्हा देतो आपल्याला तेव्हा कुठे कंजूसी करतो का? जे तो घेतो आपल्याकडे त्याच्या हजारो पटीने तो काय करतो, आपल्याला परत देतो आहे. तर आपला तथागत भगवान बुद्धांचा जो सिद्धांत आहे हा निसर्गाप्रमाणे ह्याच प्रमाणे चालणारा आहे. ते कसं काय, तर बघा, निसर्गाच्या नियमानुसार जर आपण दुःख, राग, द्वेष, लोभ, मत्सर, मोह आणि शत्रुत्व हे जर आपण आपल्या मनात ठेवलं आणि ते पेरलं कुठेतरी, तर आपण काय होणार आहे, त्याच्याबद्दल आपलं वर्तणूक आपली तशी असणार आहे, आपलं आचरण तसं असणार आहे, त्यातून चांगल्या गोष्टी येणार आहे का? नाही येणार आहे. परंतु निसर्ग नियमाप्रमाणे ह्याच्या उलट जर आपण आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या मनामध्ये आनंद, प्रेम, दया, करुणा, शील, क्षमता, शांती ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या तर देताना पण आपल्याला त्याच्यातून काय होणार आहे, भरभरून मिळणार आहे. म्हणून म्हणजे आपलं त्याच्यामध्ये सुधारणा होणार आहे. जेव्हा आपण कुठेतरी काहीतरी चांगलं काम काम करायला जातो ना, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्या जे पुण्यकर्म असतं, जे कुशल कर्म असतं, त्याच्यामध्ये वाढ जात वाढ होत असते. आणि तथागत भगवान बुद्धांचा हा सिद्धांतच हे सांगतो की निसर्ग जसं आपल्याला भरभरून देतं त्याप्रमाणे जर तुम्ही कृती केली तर तुम्हाला भरभरून यश मिळणार आहे. आणि हाच तथागत भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत आहे. आणि यासाठी आपण काय करायला पाहिजे की आपल्या हातून कोणतेही दुष्कर्म होणार नाही, याची आपण काय घेतली पाहिजे? काळजी घेतली पाहिजे. म्हणून काया वाचा मनाने आपण कुशल कर्म केले पाहिजे. बघा, कायाने, वाचेने आणि मनाने. कायाने शरीराने, आपण शरीराने हिंसा केली नाही पाहिजे. शरीराने कोणालाही आपण त्रास नाही दिला पाहिजे. कोणाला म्हणजे आपण जर शरीराने एखाद्याला मारलं किंवा काही घात केला, इजा केली, तर ती झाली शा-, शारीरिक हिंसा झाली की नाही. आता दुसरं आहे वाचा. आपल्या तोंडामध्ये आपली जी जीभ आहे त्याने नेहमी चांगल्याच गोष्टी बाहेर पडल्या पाहिजे, म्हणजे आपल्याकडून वाचिक कुशल कर्म हे घडणार आहे. त्याचप्रमाणे मनापासून पण अकुशल कर्म घडतं. तर आपल्या मनामध्ये अनेक विचार चालत असतात. आपली एखादी मैत्रीण असते किंवा एखादं कोण असतं, ते तिच्याबद्दल आपल्या मनात कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये द्वेष असतो किंवा थोडीशी जलसी असते बघा, तर ते पण ठेवता कामा नये. म्हणजे जर आपल्या मनात कुठेतरी तसं आहे तर आपण आपल्या हात-, हातून काय घडतं आहे, तर अकुशल कर्म आपल्या हातून घडत आहे. आता हे जे तथागत भगवान बुद्धांचे कर्म आहे, कम्म आहेत, ह्याचे पण दोन भाग पडलेले. एक आहे कुशल कर्म आणि दुसरा आहे अकुशल कर्म. आता जे कर्म केल्याने आपणास दुःख, पश्चाताप होत नाही तर समाधान मिळते, रात्री छान झोप लागते आणि या कर्माला काय म्हणतात, कुशल कर्म. बघा, एखादं, एखादं असं काम असतं, कधीतरी आपल्याला खूप छान वाटतं एखादं का चांगलं काहीतरी काम करून आल्यावर, आणि असं वाटतं आज मला खूप प्रसन्न वाटतंय, आणि त्या दिवशी आपल्याला निद्रा पण खूप गाढ झोप येते आपल्याला, आणि कुठेतरी एक आंतरिक असं समाधान आपल्याला त्याच्यातून मिळतं. आणि या कर ते जेव्हा आपल्याला तसं होतं तेव्हा समजायचं की आपल्या हातून कुठेतरी कुशल कर्म झालेलं आहे. या उलट जर आपलं मन कुठेतरी अस्वस्थ झालेलं आहे, एखादं आपण काहीतरी केलंय, कोणाला तरी काहीतरी टोचून बोललोय किंवा कोणाला तरी अपशब्द बोललोय, तर आपल्याला आपलं मन आपल्याला खात राहतं आणि आपल्याला बघा रात्री लवकर झोप लागत नाही. खूप वेळ आपण बिछाना इकडून तिकडून इकडून तिकडून लोळतो आणि मग पहाटे पहाटे खूप उशिरा झोप लागते. किंवा मग काहींना जर निद्रानाशाचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना झोप पण लागत नाही. असे पण पेशंट आहेत की ज्यांना एखादी गोष्ट मनाला लागली की रात्रभर झोप पण येत नाही. तर असं जेव्हा होतं तेव्हा कुठेतरी आपल्या मनाची चर्चा करायला पाहिजे, संवाद साधायला पाहिजे की माझं कुठे चुकलं आणि माझ्याकडून कुठे अकुशल कर्म झालं, आणि म्हणून हे अशा प्रकारचं अकुशल कर्म आपल्या हातातून नाही झालं पाहिजे, याची काळजी आपण घेतली पाहिजे.
आजचे जे आपले हे वर्षवासाचे तिसरे पुष्प होते आणि ह्या तिसऱ्या पुष्पाच्या निमित्त आपल्याला प्रवचनकार म्हणून लाभलेल्या आदरणीय केंद्रीय शिक्षिका आरतीताई कांबळे यांनी आपल्याला भगवान बुद्धांचा कम्म सिद्धांत हा खूप सोप्या भाषेत सांगितला. भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये सुद्धा एक पहिलंच हे आहे, सगळ्यांनी शांतता राखा जरा.
पहिल्याच पदामध्ये कर्म सांगितलेलं आहे. धम्मपद तुम्ही वाचा. धम्मपदामध्ये जे पहिलं कर्म आहे ते कर्मासाठीच आहे. जे जसं बैलगाडीचे दोन चाकं असतात ते एकमेकांच्या पाठीमागे येत असतात, जसं तुम्ही कर्म करा तसंच तुमच्या पाठी तुमचं ते चाकाच्या स्वरूपामध्ये तुमचं ते कर्म येतच राहतं. आणि त्यांनी खूप तुम्ही फार छान सांगितलं आम्हाला, जे आम्हाला ज्याच्यामध्ये तुम्ही जो सखोल अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यातील तुम्ही जे तीन कर्म सांगितलेले कशा प्रकारे त्याचे फळ मिळतात, जे तात्काळ फळ असतं, काही कर्माचं फळ असतं ते कालांतराने मिळतं आणि काही कर्माचं फळ असतं ते अनिश्चित काळाचं असतं, त्याचं आपण सांगू शकत नाही की केव्हाही मिळू शकतं, त्याचं चांगलंही मिळू शकतं. जसं तुम्ही कर्म करा तसंच तुम्हाला त्याचा त्याचं फळ मिळत असतं. हे ताईंनी आपल्याला फार छान प्रकारे सांगितलं आणि त्यावर.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.